नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गासाठी साडेसोळाशे कोटींचा वाढीव निधी मंजूर. सोलापूर तुळजापूर धाराशिव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाच्या सुधारित खर्चानुसार एक हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाखांचा अधिकचा निधी देण्यात येणार असून अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या आई जगदंबेची तुळजापूर नगरी लवकरच शक्तीपीठ रेल्वे मार्गाशी जोडण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव या नवीन रेल्वे ब्रॉडगेज रेल्वे मार्ग प्रकल्पाकरता तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांच्या सुधारित अंदाजपत्रकास झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यानुसार या प्रकल्पाच्या खर्चाच्या पन्नास टक्के हिस्सा म्हणजेच एक हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा अधिकचा निधी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळं साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूर शहर शक्तीपीठ रेल्वे मार्गाशी जोडलं जाणार आहे. त्यामुळे विविध राज्यातून येणाऱ्या भाविकांची सोय होणार आहे. राज्याच्या ग्रामीण भागातील प्रकल्पांना गती मिळावी यासाठी पन्नास टक्के आधी आर्थिक सहभागचं धोरण शासनानं स्वीकारलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी मोठे रेल्वे प्रमाणात भाविक येतात. या भाविकांची सोय व्हावी यासाठी सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद हा रेल्वे मार्ग ब्रॉडगेज करण्यात येत आहे. यासाठी एकूण प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजे चारशे बावन्न कोटी सेहेचाळीस लाख रुपयांच्या आर्थिक सहभागास दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे.